तास क्रमांक पाच मधून पळाली गाडी ही गाडी फायनलसाठी फायनल फायनलसाठी पळालेली नाही जय हनुमान प्रसन्न राजाबाऊ भोसले सरपंच जंक्शन शाखिर पठाण हबीब पठाण तळेगाव छत्रपती संभाजीनगर ही गाडी फायनल फायनलसाठी पळालेली नाही काहीतरी बैलाला थोडीशी दुखापत झाल्यामुळे ती ही गाडी या ठिकाणी फायनलसाठी फायनल फायनलसाठी पळालेली नाही बाकीच्या सहा गाड्या पळाल्या त्या सहा गाड्यामध्ये तास क्रमांक एक मधून पाळेल गाडी दुर्गा माता प्रसन्न अनिल गायकवाड कडगुन महादाबुवा भाकरवाडी ही गाडी या ठिकाणी तास फॉल गाडी लॉबी टच झाली त्या गाडीला उत्तेजनार्थ बक्षीस या ठिकाणी देऊन सन्मानित करण्यात येणार आहे त्याचप्रमाणे दुसरी गाडी या ठिकाणी तास क्रमांक सात मधून पाळली गाडी रामेश्वर प्रसन्न बलमा ग्रुप थडवळे सचिन दादा जगताप सासवड ही गाडीसुद्धा या ठिकाणी लॉबी टच झाली त्यामुळे ती गाडीसुद्धा या ठिकाणी उत्तेजनार्थ बक्षीसाठी पात्र आहे त्या तीन चार गाड्यामध्ये चा चा या ठिकाणी सुंदर अशी लढत झाली त्या चौथ्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक मधून पाळेल गाडी आराध्या योगेश शिंदे शिंदेवाडी या गाडीचा चौथा क्रमांक आला त्याचप्रमाणे तास क्रमांक मधून पाळलेली गाडी सौ तेजश्री आकाश काक काळेल वरखुटे मलवडी या गाडीचा क्वार्टर फायनलचा तिसरा क्रमांक आला तास क्रमांक तीनमधून पाळेल गाडी हरहार महादेव श्री साई साईसागरना खोडे तांदूळवाडी बारामती ही गाडी क्वार्टर फायनलचा दोन नंबरची मानकरी झाली आणि आजच्या मैदानातील क्वार्टर फायनलचा एक नंबरचा मान पटकावला श्री प्रसन्न श्री साई बारामती तास क्रमांक हरहार गाडी या गाडीनं आजच्या मैदानातील क्वार्टर फायनलचा एक नंबरचा मान पटकावला विजेत्या सर्व बैलगाडी मालकांच्या चालकांचं या ठिकाणी हार्दिक अभिनंदन तसेच या ठिकाणी फायनलचा निकाल घोषित केला जातोय माझे आमदार माननीय रामभाव सातपुते साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त ताजित केलेलं देवाभाऊ केसरी भव्य आणि दिव्याचे पूर्णावडे सदा शिवगरकरांचं मैदान आणि या मैदानातील सातव्या क्रमांकाचा मानकरी ठरला सातवा क्रमांक पटकवला तास क्रमांक एक वर धावलेली गाडी फिरंगाई प्रसन्न सांजोबा प्रसन्न अजित चे जगताप अमर च जगताप बाबूसेठ माने घरणीकी या गाडीचा सातवा क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली फिरंगाई प्रसन्न सांजोबा प्रसन्न आदित्य डेव्हलपर्स आदित्य शेठ जगताप अमर शेठ जगताप कारुंडे आणि अमर जाधव सोनगाव तामखडा यांचा चिक्यापाल आणि त्याच्यासोबत बाळासाहेब माने आणि बाबू माने घरणिकी यांचा पाळला राजा आणि राजा चिक्या अच्छा या मैदानातील देवाभाऊ केसरी मैदानाचे सातव्या क्रमांकाचे मानकरी देवाभाऊ केसरी मैदानातील सहाव्या क्रमांकाचा मान पटकवला सहा नंबरचे मानकर ठरले तास क्रमांक सात व धावलेली गाडी प्रसन्न पिंटू शेठ मोडक वडकी पुणे या गाडीचा सहावा आला सुंदर अशी गाडी पळाली पीरसाहेब प्रसन्न सरपंच केरबा सेठ मोडक वडकी पुणे पिंटू सेठ मोडक वडकी पुणे यांचा सुंदर उर्फ कॉकटेल पळाला आणि त्याच्याबरोबर प्रियांका आनंद तारेकर वैभव पाटील सर्वेश पाटील मानगर पारगाव विजय कबुले शिरवळ यांचा वादल वादल या ठिकाणी वादळ पाळाला वादळ आणि सुंदर आजच्या या देवाभाव केसरी दुसऱ्या पर्वातलं दुसरं मैदान संपन्न झालं त्या मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी पाचव्या क्रमांकाचे मानकरी पंचम क्रमांकाचे मानकर ठरले आज क्रमांक चार वर धावलेली गाडी सिद्धू हत्ती संजय टिळे माळ शिरस या गाडीचा पाचवा क्रमांक आला माळ शिरसकरांच्या नावावरती मौल आणि आदत दुषाचा जोड आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांकाचा मानकरी झाला सहभागी आनंदी शिवाजी रसाळ प्रेम दत्ता सेठ रसाळ सेनवडीकरांचा सोन्या उर्फ धोनी पळाला आणि त्याच्याबरोबर पलवान अण्णा मंडले निमगाव यांचा पासष्ट पासष्ट शंभू पळाला शंभू आणि सोन्या आजच्या देवाबाव केसरी मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी देवाभाव केसरी मैदानातील चतुर्थ क्रमांकाचा मान पटकवला चा चार नंबरचे मानकर ठरले तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी शिवराजित श्रीराम पालवे सदाशिवनगर पुरंदावडे या गाडीचा चौथा आला सुंदर अशी गाडी पळाली डावीला पळाला शिवजित श्रीराम पालवे सदाशिवनगर पुरंदावडे सासवडकरांचा नंद्या पळाला आणि त्याच्याबरोबर नाथ साहेब प्रसन्न मोह धुमा सुसगाव स्वामी साई सचिन शेठ घरात कडा ओवले यांचा दशम केसरी बकासूर पाला बकासूर आणि नंद्या आजच्या देवाभाऊ केसरी मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी आजच्या या मैदानातील तीन नंबरचे मानकर ठरले तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी श्री महालक्ष्मी प्रसन्न स्वप्नील राजे दीपक शेठ साखरे मुरुम या गाडीचा तिसरा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पाळाली महालक्ष्मी प्रसन्न स्वप्नील राजे दीपक शेठ साखरे मुरुम आणि अण्णा भुजबळ शिरसाटवाडी यांचा सुंदर पाल आणि त्याच्यासोबत कुमारी वैष्णवी मोहन मदने पेटनाका यांचा राजा पाल राजा आणि सुंदर अच्छा या देवाभाऊ केसरी दुसऱ्या पर्वातलं दुसरं मैदान आणि या मैदानाचे तृतीय क्रमांकाचे मानकरी दोन गाड्यामध्ये सुंदर अशी हटी आणि तटीची लढत झाली त्या लढतीमध्ये तास क्रमांक सहावर वर धावलेली गाडी शेवऱ्याचे पालवे सदाशिनगर पुंदावडे या गाडीचा द्वितीय क्रमांक आला सुंदर असं मैदान संपन्न केलं आदरणीय पी एस आय श्रीराम पालवे आणि समस्त महालक्ष्मी ग्राम विकास प्रतिष्ठान पुरंदावडे मालसिराज आणि आजच्या मैदानामध्ये दोन गाड्यांमध्ये खरोखर काटाकीर लढत झाली दोन बैल एका गाडीची आणि एक बैल एका गाडीचा तसं पाहायला गेलं तर डाउट ऑफ बेनिफिट निकाल व्हायला पाहिजे होता परंतु आयोजकांनी सुंदर असं नियोजन केलं आणि आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांकाची गाडी पात्र केली तास क्रमांक सहावरून वरून धावलेली गाडी शौरजित श्रीराम पालवे सदाशिवनगर पुरंदावडेकरांचा नंद्या आणि शिवम डेरी फार्म दहिगावकरांचा आणि पाखऱ्या आणि नंद्या आजच्या या देवाबाव केसरी दुसऱ्या पर्वातले दोन नंबरचे मानकरी आणि आजच्या या मैदानातील माझे आमदार माननीय रामबाव सातपुते साहेब यांच्या वाढदिवसान मी तयाोजित केलेलं देवाभाव केसरे मौजे पुरंदावडे सदाशिवनगर करांच्या मैदानातील एक नंबरचा मानकरी ठरला तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी काळ प्रसन्न पलवान नानासाहेब चव्हाण सागर वायदंडे माळश्रस या गाडीचा प्रथम क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली कुमारी अनुजा नितीनाबाद सेवाळे हडपसर कुमारी रिया प्रदीप गीते आणि वसंत गीते कात्रपगाव बदलापूर यांचा पाकऱ्या पळाला आणि त्याच्याबरोबर मनोहर पाटील चव्हाण करोडी छत्रपती संभाजीनगर सभापती सर्जीराव पाटील चव्हाण करोडी छत्रपती संभाजीनगर आणि कुमारी स्वरा विकास गायकवाड करंजेपुल यांचा हिंद केसरी लखन पळाला लखन आणि पाखऱ्या आजच्या या दुसऱ्या पर्वातलं आदरणीय माळशिराज तालुक्याचे माजी आमदार आदरणीय रामभाऊ सातपुते यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेलं देवाभाऊ केसरी मैदानाचे दुसऱ्या पर्वाचे रोख रुपये दोन लाख एक रुपयाचे मानकरी विजे बैलगाडी मालकांचं चालकांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन चला बा...